नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Peek Pani या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आढावा घेणार आहोत जालना बाजार समिती 4/11/2025 मंगळवार. या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण मालाचे बाजारभाव. यामध्ये सोयाबीनचे बाजारभाव, तसेच गहू, ज्वारी, बाजरी, मक्का, तूर, हरभरा, तीळ, मोसंबी, रेशीमकोश या संपूर्ण मालाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत आपण. कमीत कमी काय दर आहे, जास्तीत जास्त काय दर आहे व जो ॲव्हरेज दर आहे तो काय आहे, एकाच व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया, जास्त वेळ न घेता. या ठिकाणी सुरुवातीला जाणून घेऊया आपण गव्हाचे बाजारभाव.
तो दिया नहीं तो ये आले.
2525.
ए भैया, रिवर्स पुकार, 50 रुपये पुकार.
2525 ना?
25.
2525.
2525, 26, 30, 35,
अरे तूने 50 रखा था ना यार, तू काय को वापस लिया रे?
गव्हाची बीट चालू आहे.
36, हाँ 50, 50, 50, 50.
50 मत दे. भेजो माँ भेजो. निकले जी माता की दे.
हा जो गहू आहे याला या ठिकाणी, हा जो गहू आहे याला 2550 बाजारभाव लागला आहे, 2550. गहू आज गव्हाची आवक होती या ठिकाणी 1340 क्विंटलची आणि जास्तीत जास्त भाव लागला आहे 2800, म्हणजे 28 रुपये किलो, 2800 रुपये. आणि किमान जो दर आहे 2400 रुपये, 2400 रुपये म्हणजे 24 रुपये किलो. आणि जो सर्वसाधारण दर आहे तो आहे 2575 रुपये. त्यानंतर पुढं जाणून घेऊया आपण ज्वारीचा बाजारभाव. ज्वारीची आवक बघू शकता तुम्ही. ज्वारीची आवक आहे या ठिकाणी 1194 क्विंटलची. या ठिकाणी ज्वारीची बीट चालू आहे.
99, 99, 99, 99, 99, 2599, 99, 99 करू का?
माल बघू आपण कसा आहे तर.
99, 2599, 99, 99, 99, 99, 99, 99, 99, 2599, 99, 99, 99, 99, 99, 2599, 99, 99, उमेश सेठ, 2599, 99, 99, 99.
2599.
बघू शकता माल कसा आहे.
99, 2599, 99, 99,
हायब्रिड ज्वारी आहे का? हायब्रिड काय चालू आहे कमीत कमी?
कमीत कमी 2000, वरमध्ये 2500 न्याय.
बरोबर आहे.
2599.
या ठिकाणी हायब्रिड ज्वारी आहे.
हाँ, माप लगा
या ठिकाणी हायब्रिड ज्वारी विकली आहे 2599 रुपये.
तंबाकू.
बघू शकता हायब्रिड होती कमीत कमी 2000 व वरमध्ये या ठिकाणी 2599 झाली आहे. बघू शकता माल. आणि जास्तीत जास्त दर आहे 3503 आणि कमीत कमी दर आहे 2100 रुपये आणि जो जास्त सर्वसाधारण दर आहे, ॲव्हरेज दर आहे तो आहे 2800 रुपये. आज या ठिकाणी आपला थोडी भावात घसरण जाणून आली. कमीत जास्तीत जास्त 3500 रुपये विकला आहे, नाही तर या 3-4 दिवसामध्ये 4000च्या वर चांगली ज्वारी विकली होती, नाही तर तसा माल मार्केटमध्ये आला नसेल. त्यानंतर पुढं आपण जाणून घेऊया बाजरीचे बाजारभाव. हिरवी बाजरी या ठिकाणी बाजरीची पीठ आहे
2, 11, 11, 12, 25, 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
3025 चालू आहे.
25, 3025 रुपये, 25, 25, 25.
बघू शकता हा जो माल आहे 3025 विकलेला आहे. बरं, बाजरी काय चालू आहे कमीत कमी
कमीत कमी 2000,
आणि वरमध्ये
अच्छा, इंटरव्यू दे जरा.
3050.
3050 25 समजा.
हा
बरोबर आहे. भाव सध्या वाढले का बाजरीचे?
भाव वाढेल, भाव कुठे नाही आता कधी
वो चार गुने क्या है
आवक किती साधारण
2300 रुपये, 2300, 2300, 2300, 400 450 क्विंटल जावं. 2300, 2300,
पुऱ्या मंडीमध्ये?
मशीन के नीचे के माला
बरोबर आहे.
2300, 2300,
थोड़ी ले रहा रे.
भविष्यात भाव वाढतील घ्यायच राहतील?
2300, चांगल्या मालाला भाव वाढते कधी बी, अजून 100 रुपये वाढतील.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
अरे वो नहीं चलती किसको भी
चालतं, धन्यवाद
चांगल्या मालामध्ये.
दबे वाली वो.
धन्यवाद. या ठिकाणी आपण बऱ्याच हाराशी बघितल्या.
2400, 2400, 2400, 21, 21, 22, 23, 24, 25, 26.
बाजरी चांगली विकू राहिली सध्या. चालतं, या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान. बाजरीची आवक पण सध्या वाढलेली आहे. 300-400 क्विंटलची आवक होती 2-4 दिवसा अगोदर, आज 749 क्विंटलची आवक आहे व एक नंबर भाव आहे 3075 रुपये, कमीत कमी 2000 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 2850. त्यानंतर पुढं जाणून घेऊ आपण मक्काचे बाजारभाव. या ठिकाणी मक्काची बीट चालू आहे.
40, 1240, 40, 40, 1240, 1240, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 50, 51, 51, 51,
17 कट्ट्याची बीट आहे.
51, 1251, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 62, 62, 62, करू 1262, 62, 62, 62, 62, 62, 1262, 1262, 1262, 62, 62, नहीं इधर 63, 63, 63, 63, बोला 63, 63, 63, 1263, माप लगा.
बघू शकता 32 मॉइश्चर त्याचं 1263 रुपयाला विकलेला आहे. 32 मॉइश्चर होती जवळपास. मक्का बघू शकता तुम्ही, मक्काची आवक पण सध्या वाढलेली आहे. 1646 क्विंटलची आवक आहे. भाव पण वाढलेला नाही, भाव आहे जास्तीत जास्त 1671 आज विकलेली आहे. कमीत कमी 1025 आणि जो ॲव्हरेज दर आहे, सर्वसाधारण दर आहे तो आहे 1475. त्यानंतर पुढं आपण जाणून घेऊया तूर, पांढरी तूरचे बाजारभाव. पांढरी तूरची आवक या ठिकाणी 218 क्विंटलची होती आणि जो जास्तीत जास्त दर आहे तो आहे 7050 आणि कमीत कमी दर आहे तो आहे 5590 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 6800. त्यानंतर पुढं आपण जाणून घेऊया गावरान हरभऱ्याचे बाजारभाव. गावरान हरभरा बघू शकतो तुम्ही, गावरान हरभऱ्याची आवक आहे 52 क्विंटलची आणि जास्तीत जास्त दर आहे 4600, कमीत कमी 4000 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 4500 सर्वसाधारण दर. त्यानंतर चमकी मुगाची आवक पण एकदम कमी आहे, फक्त 7च क्विंटलची आवक आहे आणि जास्तीत जास्त 6000, कमीत कमी 5000. त्यानंतर पुढं आपण बघू शकतो तीळ. तीळची फक्त 1 क्विंटलची आवक होती. आज बऱ्याच दिवसाने तीळ मार्केटमध्ये आला नव्हता, आज मार्केटमध्ये आला. भाव पण कमीच आहे, एकच लॉट आहे, त्यामुळे तिन्ही ठिकाणी आपल्याला एकच भाव दिसत आहे 6101, 61 रुपये किलो. त्यानंतर सोयाबीनची आवक वाढलेली आहे बाजार समितीला. मागच्या 2-4 दिवसामध्ये सोयाबीनची आवक 5, 6, 7 हजार होती, पण आज जवळपास 12,667 क्विंटलची आवक आहे आणि वरमध्ये एकदम सुपर भाव आहे. ग्रीन गोल्ड माल असन, एकदम गुड सीड्स, म्हणजे सीडसाठी त्याची खरेदी झाली असन, खरेदी कंपनीने खरेदी केला असन. 4900 विकलेला आहे एकदम सुपर आणि कमीत कमी दर आहे 3100 आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 4100 आणि जो आज 11 आणि 10 मॉइश्चरला भाव होता सोयाबीनचा तो आहे 4350 आणि जो मग 20 मॉइश्चर 3700 रुपये, 37, 37.5. आणि मोसंबीची आवक बघू शकतो तुम्ही या ठिकाणी. मोसंबीची आवक होती 443 क्विंटलची, म्हणजे 54.3 टन.
100, 15,100, 15,101, 15,102, 15,102.5, 15,100 रुपये करना चाहिए की
हा जो माल आहे
भाई।
त्याला
ये टन की
बघू शकतो त्याचं वजन आहे 870 आणि विकलेला आहे 15,100.
52, 12.5.
हा जो माल याला 17,000 रुपये टनच्या पुढे विकलेला आहे.
81, 82, 9,000, 91, 95, 10, 100, 10, 200, 10, 500, 10, 600, अरे 11,000 रुपये.
हा जवळपास 17,250 हजार बघू शकता. याचं वजन होतं 8 क्विंटल 70 किलो आणि विकलेला आहे 15,100ला. 54 टनाची आवक होती आणि जो वरमध्ये एकदम जास्तीत जास्त भाव लागला आहे 17,000 रुपये टन, कमीत कमी 3.5 रुपये किलो, 3,500 रुपये टन. आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे 9,000, 9,000 समजा 9,500 रुपये टन. तदनंतर आपण जाणून घेऊया रेशीम कोशचे बाजारभाव. रेशीम कोशची आवक पण कमीच आहे, 3 क्विंटलची आवक होती. जास्तीत जास्त भाव लागेल 59,000, कमीत कमी 30,500 आणि जो ॲव्हरेज दर आहे, सर्वसाधारण दर आहे तो आहे 47,000. चला, या ठिकाणी आपण एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण मालाचे बाजारभाव जाणून घेतले, ते पण कमीत कमी, जास्तीत जास्त, सर्वसाधारण. चालतं. असे जालना अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच शेतकरी ग्रुपवर शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान. धन्यवाद.